मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये ह्याच्या आधीसुद्धा बघायला गोष्टी मिळतात. मैदान क्लब सेक्रेटरीज हुशार आहेत, त्यांना जे करायचं असतं ते मतदानामध्ये करतात. मला वाटत नाही संख्या कमी. आजसुद्धा तेरा प्लेअर आत बाहेर करून इंडियासाठी खेळत असतात, अंडर नाईन्टीन असेल किंवा सिनियर टीम असेल. माननीय मुख्यमंत्री असतील किंवा शरद पवार साहेब असतील, हे आम्हाला नेहमीच क्रिकेटसाठी सपोर्ट करतात. आशिषजीच्या मार्ग आशिष शेलारांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही याच्या आधीसुद्धा आणि याच्या पुढेसुद्धा आम्ही काम करत राहू.
वाट वाट बघत कोण जिंकेल? अ, पवार पॅनलचा विजय झालाय, काय सांगाल विषय?
नाही, हा विजय कुठल्या गटातटाचा नाही, हा सर्वांच्या मैदान क्लब सेक्रेटरीचा विजय आहे. आणि माननीय मुख्यमंत्री असतील किंवा शरद पवार साहेब असतील, हे आम्हाला नेहमीच क्रिकेटसाठी सपोर्ट करतात. आशिषजीच्या मार्ग आशिष शेलारांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही याच्या आधीसुद्धा आणि याच्या पुढेसुद्धा आम्ही काम करत राहू. माझ्यामते इकडे कुठल्याही गट तट नसून हा मुंबई क्रिकेट असोसिएशनचे जे मैदान क्लब सेक्रेटरीज आहेत ह्यांचा हा विजय आहे.
पण सर, नक्की पाहायला गेलो तर स- कालपर्यंत युती होती, आज वेगळे पॅनल लढलेत, नक्की काय झालं एका रात्रीत काय घडलं?
हे मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये ह्याच्या आधीसुद्धा बघायला गोष्टी मिळतात. मैदान क्लब सेक्रेटरीज हुशार आहेत, त्यांना जे करायचं असतं ते मतदानामध्ये करतात. आणि आमचं क्रिकेट
पण यंदाची निवडणूक तुम्हाला वेगळी वाटली का, की पॅनल एकत्र आलं आणि अचानक तुम्ही म्हणताय की दुसऱ्या दिवशी समजलं की वेगवेगळे लढताय, नक्की झालं?
नाही, दोन हजार बावीसला सुद्धा मला दोन्ही पॅनलमधनं मी सेक्रेटरीचा उमेदवार होतो. तर हे मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये कॉमन आहे आणि हे क्रिकेटसाठी जे चांगलं असेल हे क्लब सेक्रेटरी आमचे करत असतात.
खरं म्हणजे आपण वानखेडे म्हटलं किंवा मुंबई म्हटलं तर भारतीय क्रिकेटची पंढरी आहे. भविष्यात तुमचं विजन काय सांगते, तुम्हाला मुंबई क्रिकेटला कुठे घेऊन जायचं आहे?
नाही, आम्ही भारतात नंबर वन क्रिकेट असोसिएशन आहोतच. हे कसं आम्ही टिकवू शकतो, येणाऱ्या काळात चांगल्या गोष्टी काय करता येतील, इंटरनॅशनल स्टॅ स्टँडर्डचे सॅटेलाईट अकॅडमी असतील, नवीन स्टेडियम असेल किंवा जास्तीत जास्त प्लेअर कसे भारताला खेळते याच्यासाठी आमचा प्रयत्न असेल, टुर्नामेंटचं स्ट्रक्चर असेल, टेक्नॉलॉजी कशी वापरता येईल, आमचे मैदान क्रिकेटला कसं आम्ही बळकट करू शकतो, असे अनेक उपक्रम आम्हाला येणाऱ्या काळात घ्यायचे. परत क्रिकेट नॉलेज सेंटर आम्ही जे सुरू केलं आहे त्याला कसं अपग्रेड करू शकतो, त्याच्यात पण टेक्नॉलॉजीचा कसा वापर करू शकतो, असे अनेक उपक्रम आम्ही येणाऱ्या काळात करू. ॲपेक्स काउन्सिल मेंबर्स सगळे एका पेजवर राहू, प्रत्येकाचं एक विजन आहे आणि त्या विजनला सार्थ करण्यासाठी प्रत्येक मैदान क्लब सेक्रेटरीजने आम्हाला मतदान केलं आहे आणि त्याचाच आज एक निर्णय जो आला आहे तो मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या भल्यासाठी असेल.
सर, एक काळ होता जेव्हा असं म्हटलं जायचं की भारतीय क्रिकेटमध्ये संधी मिळेल पण एम सी एमध्ये मिळणार नाही, कारण की इतके खेळाडू जे होते आपल्या मुंबईचे ते भारताकडे खेळायचे. आज संख्या कमी आहे, ती वाढ कशी होईल त्यासाठी काय विशेष प्रयत्न?
मला वाटत नाही संख्या कमी. आजसुद्धा तेरा प्लेअर आत बाहेर करून इंडियासाठी खेळत असतात, अंडर नाईन्टीन असेल किंवा सिनियर टीम असेल. टुर्नामेंट आणि क्रिकेटचं स्ट्रक्चर बदललं आहे. आधी टी ट्वेंटी नव्हतं, आधी वन डे नव्हता, आता वन डे आहे, टी ट्वेंटी आहे, टेस्ट क्रिकेट आहे. असं फॉर्मॅट बदलल्यामुळे ते प्लेयर स्कॅटर्ड आहेत. जर तुम्ही एकत्र बघितलं तर तेरा प्लेयर आज भारताला मुंबईतनं खेळतात.
पण ती संख्या वाढेल भविष्यात, त्यासाठी परत बोलबाला येईल भारत.
आपण भारत देशाला रिप्रेझेंट करतो. आज क्रिकेट सगळीकडे वाढलं आहे. आजपर्यंत जे प्लेयर्स खेळत आले तसेच येणाऱ्या काळात जास्तीत जास्त प्लेयर मुंबईकडनं खेळतील.